आजचा मेनू आहे कोळंबी तवा फ्राय किंवा क्रिस्पी प्रॉन्स फ्राय. मग ती कशीही खा, सार भाताबरोबर खा, चपाती भाकरीसोबत खा किंवा नुसती स्टार्टर म्हणून खा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. स्वागत आहे तुमचे Sneha's Art & Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मार्केटमधून आणलेली कोळंबी साफ करून आणली होती, परंतु तरी देखील तुम्ही पहा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आतला काळा दोरा आहे ना, तो काढून टाकायचा आहे. तर अशी ही कोळंबीची साफ केलेली घाण आहे ती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ती पिशवी बंद डब्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी काढून टाकायची. तर अशी ही व्यवस्थित साफ केलेली कोळंबी मग 3-4 पाण्यामध्ये धुवून घेतली आहे आणि आता कोळंबीला मी वरतून लिंबू पिळून लावते आहे. लिंबू नसेल तर तुम्ही कोकम आगळ टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्याच्यावरती आलं लसूणची पेस्ट लावून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित कोळंबीला ही आलं लसूणची पेस्ट सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे. नंतर ह्या कोळंबीमध्ये थोडंसं मिरची पावडर आणि मीठ लावून ही जवळजवळ अर्धा तास कोळंबी झाकण ठेवून बाजूला ठेवायची आहे. ही रेसिपी करायला एकदम सोपी आणि जर पहिल्यांदाच करत असाल ना तरी पहिल्या प्रयत्नात पण ही एकदम छानच होणार. तर कोळंबी फ्राय करायला जे कोटिंगवरचं करणार आहोत ना त्याच्यासाठी घ्यायचं आहे 1 चमचा तांदळाचं पीठ आणि मग त्याच्यात अर्धा चमचा रवा घ्यायचा आहे आणि मग या मिश्रणामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने कालवून घ्यायचं आहे. तोपर्यंत साईडला मी फ्राय पॅन तापत ठेवला आणि त्यावर तेल टाकून घेतलं. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक कोळंबी दोन्ही बाजूने व्यवस्थित ह्या मिश्रणात घोळवून घ्यायची आहे आणि तव्यामध्ये फ्राय करायला टाकताना एक एक दाखवल्याप्रमाणे टाकत जायची आहे.
वरती जरा झाकण मारून घ्यायचं आहे आणि 3 मिनिटांनी नंतर झाकण काढून पाहायचं आहे. कोळंबी थोडी एका बाजूने झाली आहे तर ती परतून घ्यायची आहे. नंतर परत परतलेल्या बाजूने 3 ते 4 मिनटं कोळंबी फ्राय करायची आहे. तर आता ही कोळंबी तळून झालेली आहे, तर ती आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एक बॅच तळून झालेला आहे. आता हा दुसरा बॅच मी तळायला टाकते. तर दोन्ही बॅचेस तळून घेऊन झालेले आहेत आणि आता आपण त्याचं प्लेटिंग करूया. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इतकं टेम्पटिंग दिसतंय ना, या खायला.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.